shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील धरती चौक परिसरात एका व्यावसायिकाला पैशाच्या वादातून धमकी देत शिवीगाळ केल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात एकावर अदलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. रौनक सुभाष चुड्डीवाल त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार रविवारी सकाळी 9:30 वाजता फैजान कलीम बागवान याने चुड्डीवाल यांच्या घरी येऊन जुना आर्थिक वाद उकरून काढता तो माझे पैसे दे, नाहीतर मी तुला मारून टाकीन व खोट्या आरोपात अडकवीन अशी धमकी दिली व शिवीगाळ केली. घटनेनंतर चुड्डीवाल यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. पोलिसांनी अदलपात्र गुन्हा दाखल नोंदवलाय. महिला पोलीस अंमलदार अमिना शेख अधिक तपास करीत आहेत. केडगाव येथील एकनाथ नगर भागातून राहत्या घरातून 26 जून रोजी दुपारी नातेवाईकांना भेटण्याच्या कारणाने बाहेर पडलेली महिला अद्याप परत न आल्याने कोतवाली पोलीस ठाण्यात मनुष्य बेपत्ता म्हणून नोंद करण्यात आली आहे. शंकर केजूराम ध्रुव यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांची पत्नी दिलेश्वरी शंकर ध्रुव ह्या 26 जून रोजी दुपारी 1 वाजता घरमालकिनीला मी नातेवाईकांना भेटण्यासाठी जात आहे असे सांगून घराबाहेर पडली. मात्र ती परत न आल्याने आणि शोध घेऊनही काही माहिती न मिळाल्याने पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली. पोलीस तिचा शोध घेत आहेत. मोहरमच्या पार्श्वभूमीवर येत्या 6 जुलै रोजी शहरात काढण्यात येणाऱ्या पारंपरिक सवारी मिरवणुकीसाठी महापालिका आणि पोलीस प्रशासन सज्ज झाले. मिरवणुकीच्या मार्गावर रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम वेगात सुरू असून पथदिव्यांची दुरुस्ती आणि स्वच्छतेची विशेष मोहीमही हाती घेण्यात आली आहे. कोतवाली पोलीस ठाण्याच्या रात्र गस्त पथकाने रविवारी पहाटे गोवंश तस्करीचा प्रयत्न उधळून लावत एक इनोव्हा कारसह 3 जिवंत गोवंशीय जनावरे ताब्यात घेतली आहेत. ही कारवाई झेंडीगेट येथील जुन्या कलेक्टर ऑफिस समोर करण्यात आली असून वाहन चालक अंधाराचा फायदा पळून जाण्यात यशस्वी ठरलाय. या प्रकरणी पोलीस अंमलदार संभाजी कोतकर यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात इनोव्हा कार MH 43 A 9314 वरील अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शहरातील रामवाडी परिसरात एका युवतीला छेडण्याचा, मारहाण करण्याचा व जीवे मारण्याची धमकी देण्याचा प्रकार उघडकीस आला असून याबाबत संबंधित युवतीने तोफखाना पोलीस ठाण्यात सोमवारी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी सलमान सत्तार शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.